नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. खानापूर मतदारसंघाचे आमदार स्वर्गीय अनिल भाऊ बाबर आणि सौ शोभाकाकी बाबर यांच्या निधनाच्या दुःखातून अजूनही बाबर कुटुंब सावरले नसल्याचे पुन्हा एकदा दिसून आलंय. अनिल भाऊ आणि शोभा काकी यांच्या निधनानंतर कुटुंबाचे दुःख बाजूला ठेवून अमोलदादा आणि सुहास भैया हे दोन्ही बंधू लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी मोठ्या धैर्याने घराबाहेर पडले. खानापूर मतदारसंघातील जनतेने देखील स्वर्गीय अनिल भाऊंच्या पश्चात सुहास भैयांना विक्रमी मताने निवडून देत आपले कर्तव्य पार पाडले. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत विक्रमी मतांनी विजयी झालेल्या सुहास भैयांच्यावर जिल्ह्यातून अभिनंदनाचा वर्षाव होत असला तरी आपल्या या आनंद सोहळ्यात भाऊ आणि काकी नसल्याचे दुःख संपूर्ण बाबर कुटुंबियांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. अनिल भाऊंच्या निधनानंतर आजपर्यंत त्यांची खुर्ची रिकामी होती. त्या खुर्ची शेजारी बसूनच सुहास भैया कारभार बघत होते. आता आमदार झाल्यानंतर सुहास भैयांनी भाऊंच्या खुर्चीवर बसूनच त्यांच्याप्रमाणे जबाबदारी पार पाडावी असा आग्रह आज कुटुंबाने धरला. यावेळी गेले अनेक दिवसांपासून रोखून धरलेल्या भावनेचा बांध फुटला आणि चुलते दिलीप बापू यांच्या गळ्यात पडलेल्या आमदार सुहास भैयांना अश्रू अनावर झाले. यावेळी मोठे बंधू अमोलदादा, हेमंत अण्णा यांच्यासह सर्व बाबर कुटुंबियांना देखील अश्रू अनावर झाल्याचे पाहायला मिळाले. आमदार अनिल भाऊंच्या खुर्चीवर बसलेल्या सुहास भैयांनी त्यांचा वारसा तितक्याच समर्थपणे चालवावा अशा शुभेच्छा कुटुंबियांनी दिल्या.